वसईतील कामन भिवंडी रस्त्याची दुरावस्था काही थांबता थांबत नाही. मागील 10 वर्षापासून या रस्त्याचा जीवघेणा प्रवास सुरू आहे आणि या विरोधात काँग्रेसने आज आंदोलन केलं होतं. rasta roko आंदोलन करून काँग्रेसने जे आहे सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता. मागील 10 वर्षापासून या रस्त्याचं डागडुगीकरण होत नाही. सध्या या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे, परंतु काँक्रिटीकरणाचं काम मोठ्या प्रमाणावर संथ गतीने आहे. एकीकडे नुकताच झालेल्या थोड्याशा पावसाने ते भले मोठे खड्डे देखील पडलेले आहे. याविरोधात काँग्रेसचे समीर वर्तक यांनी आपल्या सहकाऱ्यांसह या ठिकाणी आंदोलन केलं होतं. आणखी किती दिवस या रस्त्याचा त्रास सहन करायचा हा सवाल आता उपस्थित झालेला आहे, कारण हा मुख्य रस्ता आहे, भिवंडीला जोडणारा हा रस्ता आहे. तसेच इथून तुम्ही कल्याणला, डोंबिवलीला देखील जाऊ शकता. परंतु मागील 10 वर्षापासून भिस्त घोंगडं जे आहे या रस्त्याचं सुरू आहे. आणखीन किती वर्ष वाट पाहायची असा सवाल सर्वसामान्य वसईकर व्यक्त करतात. आंदोलनकर्ते समीर वर्तक यांचं नेमकं म्हणणं काय आपण ऐकूयात.
आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या पर्यावरण विभागातर्फे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे आम्ही सर्व काँग्रेस पदाधिकारी, काँग्रेस कार्यकर्ते, काँग्रेस प्रेमी नागरिक आणि सर्वात महत्त्वाचं या चिंचोटी कामन भिवंडी रस्त्यामुळे त्रस्त झालेले नागरिक आज इथे rasta roko आंदोलन करीत आहोत. आम्हाला या rasta roko आंदोलनाची गरज का पडली, तर मागील 10 वर्षापासून सार्वजनिक बांधकाम विभागाचा हा रस्ता हा कोणीतरी सुप्रीम म्हणून ठेकेदार आहे त्याला दिल्यासारखा आहे आणि PWDचे अधिकारी सुप्रीम कॉन्ट्रॅक्टरच्या गुलामासारखे काम करतायत. आज ह्या रस्त्यामुळे मागच्या 10 वर्षात अनेक नागरिकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे, कितीतरी सरकारी मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे आणि ह्याचबरोबर इतकं असूनही हा रस्ता दुरुस्त नसूनही इथे जबरदस्तीने नियमबाह्य टोल घेतला जात आहे. तरी हा टोल नाका बंद झाला पाहिजे. जे जे लोक या खराब रस्त्यामुळे अपघातग्रस्त झालेले आहेत त्यांच्या कुटुंबांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि ठेकेदारावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचबरोबर जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवरती त्यांनाही शासन झालं पाहिजे म्हणून आम्ही आंदोलन करतोय आणि जोपर्यंत हे पूर्ण होत नाही तोपर्यंत आमच्या काँग्रेस पक्षाचे आंदोलन चालूच राहणार आहे.